Tune Pocket dot com.
जय भीम, नमो बुद्धाय. मी Namdev Kamble आज आपल्यासाठी एक स्पेशल विषय घेऊन आलो आहे. विज्ञान युगात भक्कम लोकशाहीसाठी शालेय शिक्षणात भारतीय संविधानाविषयी शिकवण्याची सक्ती व्हावी. सर्वश्रुत आहे की भारतीय लोकशाही संविधानामुळे जगभरात अव्वल क्रमांकावर आहे. संविधान निर्मिती पार्श्वभूमी सन एकोणीसशे सेहेचाळीस पासून सुरू झाली. दोनशे नव्याण्णव सदस्यासमेत कार्य सुरू झालं. त्यामध्ये प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यांच्या योगदानामुळेच दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवसाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर तीनशे पंच्याण्णव कलमाचे व आठ परिशिष्ट असलेले संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी लिहून पूर्ण केले. तदनंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान देशभर लागू करत सार्वभौम गणराज्य घोषित झालं. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात काय लिहिले आहे हे सर्वसामान्यांना समजण्याच्या पलीकडचे आहे, यात दुमत नाही. संविधान समजण्यासाठी संविधान तज्ञाची आज ही गरज लागते. संविधान म्हणजे देशभराच्या कारभाराचा तरतुदी असलेला आमूलाग्र आमूलाग्र ग्रंथ म्हणजे संविधान म्हणता येईल. त्यामध्ये न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, समाज निर्मिती, मानवतावादी, लोकशाही शासन व्यवस्था, मूलभूत हक्क, वैज्ञानिक दृष्टिकोन, प्रतिष्ठा, समाजवादी, धर्मनिरपेक्षता, लोकशाही गणराज्य, सामाजिक समाज कल्याण, सामाजिक न्याय, आर्थिक न्याय, राजकीय न्याय, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा अनेक तरतुदी असलेला सुसं सुसंस्कृत ग्रंथ म्हणजे भारतीय संविधान. संविधान हे देशभराचा आत्मा आहे. संपूर्ण देश संविधानावर आधारित असताना आजही देशभरातील नव्वद टक्के लोकांना संविधानात काय लिहिले आहे हे माहीत नाही व कळतही नाही. तेव्हा युवा पिढीला संविधानिक शिक्षण हवे आहे, ही काळाची गरज आहे. म्हणून शालेय शिक्षणात भारतीय संविधान हा विषय शिकवणे गरजेचे आहे. देशभरातील I A S, I R S, I P S हे सनदी अधिकारी व काही संविधान तज्ज्ञ सोडले तर संविधान कोणालाच कळत नाही. I A S, I R S, I P S परीक्षा देण्यासाठी संविधानाचा अभ्यास करावा लागतो. तेव्हा देशहितासाठी सर्व गुण संपन्न भक्कम पाया मजबूतीसाठी इयत्ता पाचवी पासूनच उच्च शिक्षणापर्यंत संविधानिक अनुच्छेदानुसार part one, part two, part three अशा प्रकारे संविधान तज्ज्ञाच्या मदतीने पुस्तके तयार करून इयत्ता पाचवी पासून भारतीय संविधान हा स्पेशल विषय असावा तर आणि तरच आजची युवा पिढी उद्याच्या देशाचे भवितव्य असणार आहे. आपल्या शिक्षणात पोप, हिटलर यांचा इतिहास शिकवला जातो. हिटलरचा व आमच्या भारतीय संस्कृतीशी किंवा सभ्यताशी काय संबंध आहे, यातून युवा पिढी काय साध्य करणार आहे? म्हणून शालेय शिक्षणात ज्याप्रमाणे इतिहास, भूगोल, बालभारती, त्याप्रमाणे नागरिकशास्त्राच्या ऐवजी भारतीय संविधान हा विषय घेतला तर उत्कृष्ट होईल. कारण नागरिकशास्त्र हे संविधानाचाच एक भाग, अनुच्छेद आहे. भारतीय संविधान शिक्षणात आल्यास संविधानाची आधारभूत तत्वे व राष्ट्रीय जीवनावर व्यापक प्रभाव पाडणारी आणि लोकांचे कर्तव्य व उत्तरदायित्व यांच्याशी निगडीत संविधानाची प्रावधाने यावर लक्क प्रकाश पडेल. राजव्यवस्था रचनेकामी संविधानाची आमूलाग्र भूमिका आहे. संविधानात देशहिताची देशहिताचा विचारही अंतर्भूत आहे. संविधानामुळे न्यायव्यवस्था, संविधानिक प्रावधाने व्यवस्थापित व पुनर्व्यवस्थापितही करता येतात. राष्ट्रहितासाठी संविधान हे दीपस्तंभासारखे उपयोगी पडते. राष्ट्रीय एकात्मता, बंधुता, जनसामान्याचे कल्याण, प्रगतीचे रक्षण, उत्तरोत्तर वृद्धीचे अभिवचन आहे. रचना व चैतन्य जिवंत ठेवायचे असेल तर शालेय शिक्षणात भारतीय संविधान हा विषय शिकवण्याची दखल घेणे गरजेचे आहे. संविधान हे परिवर्तन व प्रणवकामी प्रेरणास्त्रोत स्रोत ग्रंथ आहे. सार्वभौमाचा लोकशाहीवर प्रगाढ निष्ठा आहे. संविधान हे लोकशाहीचा मेंदू आहे, म्हणूनच सार्वभौमाने मान्य केले आहे. सार्वभौमाच्या सार्वभौमाच्या सामाजिक व आर्थिक जीवनावर जीवनात रक्ताचा एकही थेंब न सांडता क्रांतिकारी परिवर्तने संविधानाच्या माध्यमातून घडवता येते. म्हणूनच देशहितासाठी एकात्मता, बंधुता, समानता, नैतिकता, न्याय, स्वातंत्र्यता, संस्कृती, सभ्यता, सुसंस्कृत श्रेष्ठता प्राप्तीसाठी शालेय शिक्षणात इयत्ता पाचवी पासून ते उच्च शिक्षणापर्यंत मदरशामध्ये सुद्धा भारतीय संविधान हा विषय शिकवणे काळाची गरज आहे. धन्यवाद. या विषयावर आपली प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.